मित्रांनो, 13 फेब्रुवारी 2008च्या शासन निर्णयानुसार अनुसूचित जातीतील चर्मकार बांधवांना म्हणजे त्यांच्या व्यवसायासाठी समाजामध्ये मान उंचावून ठेवण्यासाठी, समाजामध्ये मानाचे स्थान मिळवून देण्यासाठी शासनातर्फे त्यांना 100% अनुदानावर पत्र्याचे स्टॉल उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर यासाठी ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा किंवा या ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत, ही जी स्कीम कोणकोणत्या जिल्ह्यासाठी अवेलेबल आहे, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, अनुसूचित जातीमधील चर्मकार, ढोर, होलार, मोची या जातीतील गटई कामगारांना आपली जीवनमान उंचावण्यासाठी, समाजामध्ये त्यांच्या ऊन, वारा, पाऊस यापासून बचाव होण्यासाठी, त्यांच्या व्यवसायाला चालना मिळण्यासाठी त्यांना पत्र्याचे स्टॉल 100% अनुदानावर समाज कल्याणमार्फत देण्यात येत आहे. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला ऑनलाईनरित्या अर्ज करायचा आहे. त्या अर्ज करण्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. तर मित्रांनो, यासाठी कागदपत्रे लागणार आहे तुमचा आधार कार्ड, बँकेचं पासबुक, तुमच्या जागेचा जे गावामध्ये किंवा जिथं तुमची जागा आहे, ती जिथं तुमचा व्यवसाय आहे तिथल्या जागेचा नमुना 8 किंवा जागेची पोचपावती. त्याचबरोबर मित्रांनो, तुमच्या उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे दाखल्यामध्ये उत्पन्नाचं कमीत कमी 40,000 उत्पन्न असलं पाहिजे आणि जास्तीत जास्त 98,000च्या कमी असलं पाहिजे आणि शहरी भागासाठी 1,20,000पर्यंत तुमचं उत्पन्न असायला पाहिजे. तर ही योजना, त्याचबरोबर मित्रांनो, यासाठी तुम्हाला पासपोर्ट लागणार आहे, तुमचा पासपोर्ट साईज फोटो, त्याचबरोबर जातीचं प्रमाणपत्र हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. जातीचं प्रमाणपत्र त्यासाठी तुम्हाला अत्यंत आवश्यक आहे. यासाठी शेवटचा दिनांक आहे अर्ज करण्याचा 31 जानेवारी. 31 जानेवारीपर्यंत तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरायचा पण आहे आणि ती फॉर्मची प्रिंट घेऊन तुम्हाला समाज कल्याण ऑफिसला भेट देखील द्यायची आहे. तर तुम्हाला ही योजना समजलीच असेल मित्रांनो, 100% अनुदानावर ही योजना राबवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही योजना आहे हिंगोली जिल्ह्यासाठी. जर तुम्ही हिंगोली जिल्ह्याचे रहिवासी असाल तर तुम्हाला ही योजनेचा लवकरात लवकर फायदा घ्यायचा आहे. जर तुम्ही त्यामध्ये अपंग असाल, तुम्हाला अपंगाचे प्रमाणपत्र देखील त्यासाठी लागणार आहे. तर या योजनेचा फायदा घेण्यासाठी तुम्हाला लवकरात लवकर ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे आणि 31 जानेवारीपर्यंत ती ऑनलाईन फॉर्म भरलेली प्रिंट ही समाज कल्याण ऑफिसला जमा करायची आहे. तर मित्रांनो, अशी होती माहिती. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.